नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही नवीन युजफुल tips अँड tricks घेऊन आलेले आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे किचन टॉवेलसाठी आहे. येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे दोन वेगवेगळ्या प्रकारचे किचन टॉवेल येथे मी घेतलेले आहेत. हे टॉवेल तुम्ही बघू शकता एकाला असं अडकवण्यासाठी आहे आणि दुसऱ्याला अडकवण्यासाठी नाही. आणि अशा प्रकारचा किचन टॉवेल जर तुमच्याकडे असेल तर तो आपण कितीही व्यवस्थित अडकवला तरी तो व्यवस्थित अडकत नाही किंवा हात पुसायला गेला तर तो पटकन खाली पडतो. अशा वेळेस हा किचन टॉवेल आपण कशाचा वापर करून तो व्यवस्थित अडकवायचा जेणेकरून तो हात पुसायला गेला तरी खाली पडणार नाही, त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी रबर घेतलेला आहे. हा रबर आता आपल्याला किचन टॉवेलला लावायचा आहे. तुम्हाला जर कोपऱ्यावरती अडकवायचं असेल तर कोपऱ्यावरती लावू शकता किंवा हा टॉवेल तुम्ही मधोमध अडकवत असाल तर मधल्या भागावरती तुम्ही हा रबर या पद्धतीने पॅक असा लावून घ्यायचा आहे. या प्रकारे हा रबर मी या किचन टॉवेलला लावून घेत आहे. आता हा रबर लावल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे हे अडकवण्यासाठी तयार झालेला आहे. किंवा हा टॉवेलला जो आपण रबर लावलेला आहे तो रबर घेऊन सुद्धा तुम्ही अडकवू शकता. आणि तुम्हाला जर हा रबर दिसायला नको असेल तर हा रबर तुम्ही आतल्या बाजूला या पद्धतीने करून नंतर तो खिळ्यावरती अडकू शकता. आता हा टॉवेल तुम्हाला मी अडकूनही दाखवते किती व्यवस्थित अडकला जात आहे ते बघा. आता या पद्धतीने हा अडकवलेला नॅपकिन आपण कितीही जोरजोरात हात पुसले तरी तो खाली पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा किचन टॉवेल अडकवण्याची रबरची ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. टिप आहे ती म्हणजे रिकाम्या झालेल्या दुधाच्या पॅकेटसाठी आहे. अशा रिकाम्या झालेल्या दुधाच्या पॅकेटचं काय करायचं ते आपल्याला समजत नाही, त्यामुळे आपण ते फेकून देतो. पण आज त्याचा उपयोग कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे पॅकेट कट करायचं आहे. कट करण्यासाठी आपल्याला हे पॅकेट अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करून कैचीने आपण या पद्धतीने पट्ट्यामध्ये असं ते कट करायचे. पॅकेट येथे मी कट करून घेतलेलं आहे. या प्रकारे हे कट केलेलं आहे. आता आपल्याला हे अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचे. गोळा करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कुठे आणि कसा करायचा ते बघूया. या पद्धतीने दुधाच्या पॅकेटला कट करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण घासणीसारखा करणार आहोत. त्यासाठी येथे मी थोडासा साबण लावून घेत आहे. आता याने आपण हे किचन सिंक घासून घ्यायचं आहे. हे सिंक तुम्ही बघू शकता घासण्या अगोदर अशा पद्धतीने ते थोडं थोडंसं खराब झालेलं आहे, तेलकट झालेलं आहे. तेच आपण आता या घासणीने घासून घेणार आहोत. आणि खूप सोप्या पद्धतीने आपल्याला याने हे घासता येतं. अगदी कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा ते स्वच्छ करता येतं. त्यामुळे तुमच्याकडे असे रिकाम्या झालेले दुधाचे पॅकेट असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर करू शकता. आता तुम्ही बघा अशा प्रकारे या रिकाम्या झालेल्या दुधाच्या पॅकेटच्या घासणीपासून हे सिंक घासल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. आता इथे मी रिकामी झालेली पॅराशूटची छोटी बॉटल घेतलेली आहे. अशा प्रकारच्या छोट्या बॉटल रिकाम्या झाल्या की आपण त्या फेकून देतो, पण फेकून न देता त्याचा सुद्धा कसा वापर करायचा ते आज तुम्हाला दाखवणार आहे. ही बॉटल आपल्याला कट करायची आहे, त्यासाठी इथे मी कटर घेऊन या पद्धतीने वरच्या बाजूने अशा पद्धतीने ती कट करून घेत आहे. बॉटल या पद्धतीने कट करून झाल्यानंतर कैचीने ती व्यवस्थित कट करून घ्यायची. या प्रकारे ही बॉटल मी कट करून घेतल्यावरती याच्यावरती आपल्याला आता ब्लॅक ॲक्रेलिक कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्रशने हा कलर करून घेत आहे. तुम्हाला याच्याऐवजी दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. येथे मी बॉटलच्या बाहेरच्या बाजूने अशा प्रकारे हा ब्लॅक कलर करून घेतलाय. आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे.
कलर आता सुकलेला आहे, याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची, त्यासाठी इथे मी येलो एक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि याच्यावरती इयरबडच्या साहाय्याने अशा प्रकारे डॉटची डिझाईन मी करून घेणार आहे. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार कुठला कलर वापरायचा असेल किंवा डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा ते सुद्धा बघूया. येथे मी काही स्केच पेन घेतलेले आहेत, ते आपण आता याच्यामध्ये ठेवायचे आहेत. याचा उपयोग येथे मी पेन स्टँड सारखा करणार आहे. या प्रकारचा छोटासा पेन स्टँड आपण या तेलाच्या बॉटलपासून बनवलेला आहे. ती म्हणजे सेलो टेपसाठी. ज्यावेळेस आपल्याला एखादी वस्तू पॅक करण्यासाठी सेलो टेप काढायचा असतो त्यावेळेस तो सेलो टेप काढण्यासाठी आपल्याला तो कुठे कट केलेला आहे ते समजत नाही, पटकन तो मिळत नाही. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून तो पटकन मिळाला जाईल. आता आपल्याला इथे ज्या ठिकाणी टेप कट केलेला आहे तो भाग सापडलेला आहे, तो आता आपण थोडासा असा काढून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते सुद्धा बघायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा ज्यावेळेस तो कट केलेला भाग शोधायचा असेल तो पटकन मिळाला जाईल. आता त्यासाठी येथे मी टिकल्या घेतलेल्या आहेत. याच्यातील एक टिकली आपल्याला काढून घ्यायची. या टिकलीचा खूप सुंदर असा उपयोग येथे तुम्हाला मी करून दाखवणार आहे. याच्यातील एक छोटी टिकली काढून घेतलेली आहे. आता ही टिकली आपण ज्या ठिकाणी टेप कट केलेला असतो त्या ठिकाणावरती आपल्याला अशा पद्धतीने ती चिकटून घ्यायची. आता अशा प्रकारे ही टिकली कट केलेल्या टेपवरती चिकटवल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला हा टेप चिकटवण्यासाठी काढायचा असेल त्यावेळेस तो आपण अशा पद्धतीने शोधण्याचा प्रयत्न केला तर तो पटकन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता टिकलीच्या या ट्रिकमुळे कट केलेला टेपचा भाग आपल्याला किती पटकन मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. टिप आहे ती म्हणजे या फोम सीटसाठी आहे. अशा प्रकारचे फोम सीट आपल्याला नवीन कपड्यामध्ये किंवा शर्टमध्ये मिळतात. अशा प्रकारचा फोम सीट आपण फेकून न देता कशा पद्धतीने उपयोगात आणायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपण इथे काचेची बरणी घेतलेली आहे. आता ही काचेची बरणी आपल्याला कुठे बाहेर घेऊन जायची असेल प्रवासात तर ती व्यवस्थित नेता येत नाही, ती फुटली जाते. अशा वेळेस ती व्यवस्थित नेण्यासाठी आपण या फोम सीटचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते बघूया. येथे आपण ही काचेची बरणी या फोम सीटच्या आतमध्ये या पद्धतीने पॅक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला व्यवस्थितपणे पॅक करायचे आहे. हे पॅक करण्यासाठी येथे आपण आता सेलो टेपचा वापर करणार आहोत. येथे या पद्धतीने आपल्याला थोडा थोडा सेलो टेप लावून हे पॅक करायचं आहे. खालच्या आणि वरच्या बाजूने या पद्धतीने आपण हे व्यवस्थित पॅक करून घेऊया. अशा पद्धतीने या फोम सीटमध्ये आपण ही काचेची बरणी पॅक केलेली आहे. आता ही काचेची बरणी या पद्धतीने अशी थोडी खाली पडली तरी ती फुटणार नाही, ती व्यवस्थितपणे आपण प्रवासात कुठेही घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे ही ट्रिक आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. इस्त्री करत असताना कपडा इस्त्रीला चुकून चिकटला जातो. असं हे जळालेलं कापड आपण इस्त्रीचं कशा पद्धतीने काढायचं आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघूया. इस्त्रीला हे जे जळालेलं कापड लागलेलं आहे ते आपण नखाने किती काढण्याचा प्रयत्न केला तरी ते निघत नाही. अशा वेळेस ते कशा पद्धतीने आपण स्वच्छ करायचं आहे ते बघायचं आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला ही इस्त्री गरम करून घ्यायची आहे. या पद्धतीने आता इथे मी ही इस्त्री चालू केलेली आहे. ही इस्त्री आपल्याला पूर्णपणे कडक अशी गरम करून घ्यायची आहे.
इस्त्री गरम केल्यामुळे त्याला जो चिकटलेला काळपट भाग असतो तो निघण्यास मदत होते. आता इस्त्री गरम झालेली आहे. आता ही इस्त्री आपल्याला बटन बंद करून त्याची पिनसुद्धा काढून घ्यायची आहे. पिन काढून झाल्यानंतर इथे आता मी तारेची घासणी घेतलेली आहे. ही घासणी जरासुद्धा ओली नाही, अशी कोरडीच घासणी आपण या इस्त्रीवरती फिरवायची आहे. या पद्धतीने गरम इस्त्रीवरती आपण तारेच्या घासणीने घासल्यानंतर या पद्धतीने इस्त्री पूर्णपणे स्वच्छ होऊन जाते. जराही कुठेही काळपटपणा याच्यावरती राहत नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. टिप आहे ती म्हणजे वापरून झालेल्या या लिंबाच्या सालीचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते बघायचं आहे. याचा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. येथे मी अगरबत्तीचं स्टँड घेतलेलं आहे. हे आपण कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी मीठ घेतलेलं आहे. हे मीठ आता आपण या लिंबाच्या सालीला थोडंसं लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे लावून आपल्याला आता अगरबत्तीचं स्टँड या पद्धतीने घासून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे आपल्याला फक्त लिंबाच्या सालीने आणि हाताने अशा पद्धतीने चोळून चोळून ते स्वच्छ करायचं आहे. ज्या ठिकाणी जास्त काळपटपणा आहे त्या ठिकाणी मिठाने मी घासून घेतलेलं आहे. आता आपण हे धुवून घेऊया. धुतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती स्वच्छ झालेलं आहे. अशाच प्रकारची काही तांब्या पितळाची भांडी स्वच्छ करण्यासाठी या लिंबाच्या सालीचा तुम्ही वापर करू शकता. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे स्केच पेनसाठी आहे. याच्यातील शाई संपलेली आहे. संपलेली शाई असली की पेन आपण फेकून देतो. फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघूया. त्यासाठी अगोदर आपल्याला याचं जे टोक आहे ते काढून घ्यायचं आहे. कैचीने या पद्धतीने हे मी काढून घेतलेलं आहे. आता याच्या आतील जी शाई आहे ती सुद्धा आपल्याला काढायची आहे. त्यासाठी याचं झाकण आपण या पद्धतीने कैचीने काढूया. आता त्याच्यातील शाईसुद्धा आपण या पद्धतीने काढून घेतलेली आहे, ती बाजूला ठेवूया आणि त्याचं झाकण पुन्हा एकदा बसवून घेऊया. आता तुम्ही म्हणाल अशा प्रकारे रिकाम्या करून घेतलेल्या या स्केच पेनचा काय उपयोग करायचा, तर याचा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी सुया घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या काही सुया आपल्याकडे असतात, त्या आपण इकडे तिकडे ठेवल्या तर त्या आपल्याला पटकन मिळत नाहीत. अशा वेळेस या सुया ठेवण्यासाठी या स्केच पेनचा असा वापर आपल्याला करायचा आहे. सुईची जी टोकदार बाजू आहे ती आपण स्केच पेनच्या पुढच्या बाजूने अशा पद्धतीने आतमध्ये घालून त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या पेनमधून सुया कशा काढायच्या, तर ते सुद्धा खूप सोपं आहे. या पद्धतीने पेन आपल्याला फक्त हलवायचा आहे, त्याच्यातून सर्व सुया किती सहज बाहेर आलेल्या आहेत ते बघा. या काढलेल्या सुया आता मी पुन्हा एकदा याच पद्धतीने पेनच्या आतमध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे सुया ठेवण्यासाठी या पेनचा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. मी तुम्हाला वॉश बेसिन पिवळसर होऊन खराब झालेलं असेल तर ते कशा प्रकारे स्वच्छ करायचं आहे ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी अगोदर याच्यावरती मी थोडंसं हँडवॉश टाकून घेत आहे. या पद्धतीने सर्व बाजूने हे आपण थोडंसं असं घालून घेऊया. आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रससुद्धा आपण आता याच्यावरती अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घालून झाले की आता मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, अंदाजे छोटा चमचा अर्धा घेतलेला आहे, तो आपण या पद्धतीने व्यवस्थित असा घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर याच्यावरती थोडंसं पाणी आपण या पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित घालून आता हे आपल्याला घासायचं आहे.
त्यासाठी येथे मी अशी जुनी झालेली ताऱ्याची घासणी घेतलेली आहे, जी मी बाथरूम स्वच्छ करण्यासाठीच वापरते. त्याच घासणीचा वापर करून आपण येथे हे वॉश बेसिन स्वच्छ घासून घ्यायचं आहे. येथे याच घासणीने आपण नळ सुद्धा घासणार आहोत आणि बाजूची फरशी सुद्धा घासून घ्यायची आहे. आता हे सर्व घासून झाल्यानंतर पाण्याने आपण ते स्वच्छ असं धुवूनही घेऊया. नळ सुद्धा आपण याच पद्धतीने आता धुवून आणि बाजूची फरशी सुद्धा धुवून घ्यायची आहे. आता हे वॉश बेसिन धुवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. अगदी नव्यासारखी चमक ह्याच्यावरती आलेली आहे आणि नळही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे वॉश बेसिन स्वच्छ करण्याची ही पद्धत तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.